नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज सात जानेवारी दोन हजार तेवीस रविवार आहे. बरेचसे शेतकरी सकाळपासून येऊन गेलेत व्हिजिटला. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शंका असतात, द्राक्ष बागेचे बरेचसे प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी, सगळेजण पेरूकडे वळण्याचं बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये आहे आणि त्याच संदर्भात आज आ, ह्या पेरू बागेला त्यांनी व्हिजिट पण दिली. अ, भाऊ कुठून कुठून आले ते पण सांगा, नाव सांगा तुमचं. आणि अ, सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक म्हणणं आहे की मला आज आपल्याला जो ह्या प्लॉटच्या बद्दलचंही थोडंसं माहिती सांगायची जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या ज्या आता आपला साधारणतः दोन महिन्यांचा प्लॉट झालेला आहे बघा, ह्या ज्या सगळ्या कळ्या दिसत आहेत ना, ह्या कळ्या आपल्याला कंटिन्यू कळ्या तोडून टाकाव्या लागतात. तर त्या कळ्या कशा तोडायच्या, काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्या पहिली. आणि हे माणसं म्हणजे हे सगळे शेतकरी बांधव आपल्याला मदत करणार आहे. अं, गेल्या साधारणतः एखाद्या तासापासून, एक दीड तासापासून आपण सगळे सोबत आहे.
हो.
तर काय तुमचं तुमचं नाव सांगा, कुठून आले ते सांगा.
रोहित कडपांडणे, वणी.
वणीवरून आले.
पंकज दुगजे, पांडणे.
हर्षद पाटील, वणी पांडाणे.
दौलत हांडगे, खेरवाडी, निफाड.
मनोज संगमनेरे, खेरवाडी.
शंकर विष्णू हांडगे, खेरवडी.
अमोल आवारे, खेरवाडी.
खेरवाडी. म्हणजे हे सगळे आपले नाशिकच्या याच्यातलेच वणी तीर्थक्षेत्रापासून तर इथनं आमच्याच जवळचे सगळेजण आलेले आहेत. अं, जेवढी माहिती मला जेवढी माहिती होती, जेवढं मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगत असतो, कन्सल्टंट लावायची गरज नाही आहे, उगाच कुणाला पैसे द्यायची गरज नाही आहे.
बरोबर.
आणि हे सगळे शेतकरी बांधव तुम्ही सगळे जे आहेत हे सगळे द्राक्ष बागायतदार आहे. मी पहिल्यापासून माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, जे द्राक्ष बागायतदार आहेत ते म्हणजे अति हुशार आणि चाणाक्ष माणसं आहेत. त्यांच्यासाठी ही एकदम छोटीशी म्हणजे मोठी कुस्ती, आपण मोठ्या पैलवानाबरोबर कुस्ती केली आणि हे एक छोटा काहीतरी पैलवान आहे तुमच्यासमोर, फक्त व्यवस्थित सिस्टमॅटिकली तुम्हाला लढायचं आहे. आणि आता आपण अं, बरेचसे विषय जे आहेत, बरेचसे विषयांवरती आमचं बोलणं झालं. सगळ्यात महत्त्वाचं मार्केटचं, तर मार्केटचा विषय जो होता, मार्केटचा विषय माझा पण, मी पण बराचसा त्याच्यावरती शोध चालू आहे. गेल्या एखाद्या दीड वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी भारत सरकारचं धोरण पण आलं आहे, आपण एक्सपोर्ट पण करू शकतो, बरोबर. आणि एक्सपोर्ट जेव्हा सुरू होतो तर तुम्ही कितीही क्वांटिटी लावा, एक्सपोर्टसाठी खूप मोठी क्वांटिटी पाहिजे असते, बरोबर, रिक्वायरमेंट जास्त असते.
रिक्वायरमेंट जास्त.
त्याच्यामुळे तुम्ही आत्ता लावला तर शंभर टक्के बऱ्याचशा देशांमध्ये त्याला चांगली डिमांड आहे, भारतामध्ये बरे बरीचशी डिमांड आहे. आणि व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला नक्कीच त्याचं फळ मिळणार आहे. तैवानला तशी तैवान पिंक, रेड डायमंड आणि व्ही एन आर या तीन जाती आहेत. बरेचसे शेतकरी तैवानकडे वळण्याचं कारण एकच आहे, कारण की तैवानची किंमत सुरुवातीची जी आहे हुंड्यांची किंमत एकदम कमी आहे. बारा रुपयापासून तर सतरा रुपयापर्यंत तुमचं ट्रेमधली हुंडी तुम्हाला घरपोच मिळते. आणि त्याच्यानंतरचं पुढचं जर बघायला गेली तर बॅगमधली हुंडी तुम्हाला साधारणतः वीस रुपयापासून तर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीची तुम्हाला मिळते. म्हणून शेतकऱ्यांना लावायला तसा प्रॉब्लेम नसतो. रेड डायमंड खाण्यासाठी अतिशय एक नंबरचा पेरू. आणि रेड डायमंडवरती एक मी व्हिडिओ तो पूर्ण बनवणार आहे, त्याचा पण मी अ, हुंड्या वगैरे आपल्या आणलेल्या आहे, त्याचं पण मी लागवडीचं कसं काय हुंडी तो एक व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात मी दाखवणार आहेच. तर रेड डायमंड एक आहे, अतिशय खायला चांगलं आहे. फक्त रेड डायमंड आणि व्ही एन आर ह्या दोघांचं असे वेटिंग आहे त्याला डायरेक्ट.
म्हणजे साधारणतः दीड महिन्यापासून तर सहा महिन्यांपर्यंत वेटिंग आहे, ती पण दोनशे रुपयाला हुंडी एक, म्हणून थोडंसं तिकडचा ती लागवड जी आहे ती कमी आहे. तर आत्ताचा आपला जो महत्त्वाचा विषय होता, तुमचं सगळ्यांचं जेवढे तुम्हाला मनात शंका होती त्या सगळ्या क्लिअर झाल्या का?
हो, एकदम.
हा, सगळ्या
शंभर टक्के सगळ्या कंप्लीट. मी माझ्या परीने सगळी मदत करत असतो.
मग का हो सर, त्या उंडीचे एवढे रेट असल्यामुळं, हिचे रेट कमी असल्यामुळे सगळे समजा शेतकरी इकडेच वळायला तर काय अडचण नाही ना त्याला?
तशी अडचणीचा विषय नाही आहे बघा. पेरूच्या याच्यात आहे ना, कोणत्याही शेतकऱ्यांना ना लागवडीपर्यंत, आता मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगत असतो, सगळ्यांचे फोन येत असतात. विषय काय असतो की जेव्हा आपण लागवड करतो सुरुवातीला याच्यात जे आहे ना, लागवड करणं सोपं आहे, कारण की किंमत कमी आहे, मेहनत त्या मानाने कमी आहे. पण जेव्हा तुमचा प्लॉट हा दहाव्या महिन्याचा, आठ नऊ दहाव्या महिन्याचा होतो, छाटणी करतो, नंतर त्याला जेव्हा तुम्ही माल पकडता हार्वेस्टिंगच्या याच्यापर्यंत, हार्वेस्टिंगच्या अल अलीकडे जेव्हा तुम्हाला फोमिंगची स्टेज येते तेव्हा जो खर्च राहतो, म्हणजे द्राक्ष बागेला मी जसं म्हणलं तुम्हाला फवारण्याचे वगैरे खर्च जास्त आहेत, मेहनत जास्त आहे, पण ते समजा आहे तर एकरी इकडे तुम्हाला एक दीड लाख रुपये तर तुमचं फोमिंगला लागतं.
हां.
एका फोम बसवायला तुम्हाला किंमत तिकडं, म्हणजे तिथं पैसा लागतो.
हां.
म्हणजे तिथं प्रत्येक जणालाच या सगळ्या गोष्टी, म्हणून मी सगळे प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्याला जाणीव करून दिली. समजा तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, तुम्ही एखाद्याने कोणातरी लावलंय म्हणून बघताय, तर किती खर्च येईल तो खर्चाचाही व्हिडिओ पूर्ण बनवला मी. का हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. सुरुवातीला लावायला सोपं आहे, कारण की की याची रोपांची किंमत कमी, पण नंतरचं तुमचे कमीत कमी समजा तुम्ही एक एकर लावले ऐंशी हजार, एखाद्याने एकदम चांगलं बनवलं एक लाख फोम जर बसवायचे असेल तर तुमचे दोन लाख तयार पाहिजे तुमच्याकडं.
ऐंशी हजार दोन लाख
हम्म.
आणि हे किचकट काम आहे, त्यासाठी जे तुमचे तुम्हाला माहिती आहे आजूबाजूला तुमचे तेवढे लेबर पण अवेलेबल असायला पाहिजे, नाही तर फोमिंगच्या स्टेजच्या पुढे गेलं तर परत प्रॉब्लेम. म्हणजे फोमिंग महत्त्वाचं आहे.
लेट झालं.
परत नंतर जर समजा आपला अंतर झाडावरती किती लोड घेतोय, नंतर तुम्हाला तारी बांबू कधी करावं लागतंय का काय, म्हणजे खर्च जसा आहे तो थोडासा वाढत वाढत तो जातोच, बरोबर.
ए- एकरी एक फॉर्म बसवायला किती माणसं लागू शकता, म्हणजे किती मजूर लागू शकता?
आता हा एकरीपेक्षा महत्त्वाचा येतो, याच्यावरती एकरीपेक्षा महत्त्वाचं येतं क्वांटिटी,
पर डे युनिट झाडावर माल
हम्म. किती
किती बसवत आहे.
किती आहे? किती युनिट बसवता येईल
हां.
म्हणजे सहा हजार फोमची एक बॅग येते आणि सहा हजार फोमची एक जी एक बॅग येते त्या सहा हजार फोमला म्हणजे बसवण्यासाठीचं तुम्ही जर बघितलं तर साधारणतः एक माणूस हा साधारणतः एक चारशे पाचशे सहाशे फोम बसवतो, बरोबर.
दररोज.
म्हणजे तसं चाळीस पैसे ते पन्नास पैसे, कधी कधी साठ पैसे पण बसवण्याचा खर्च हा लेबरचा खर्च आहे,
लेबरचा?
हां.
बरोबर. बरं ते त्याच्यातही पण कसं आहे, आता मी प्रत्येक वेळी मला सगळ्याच गोष्टींमध्ये हे तर पहिलं तर पेरू लोकांना माहिती नव्हता, म्हणजे जे जुनेच पेरू आकडीने पाडणारे ते पेरू फक्त लखनौ माहिती होते.
बरं. हां.
पण ह्या पेरूमध्ये आपण जेव्हा हे फोम वगैरे सगळं फोम येतं, हे सगळ्या गोष्टी येतं, तर फोम किचकट आहे ना लावणं, हे करणं सगळ्या गोष्टी, त्याच्यावरती पिशवी बांधायची, त्याच्यात कधी कधी लावल्यानंतर परत तुटला तर कधी कधी म्हणजे तुम्ही फोम बसवला त्याच्यानंतर पिशवी टाकली, गाठण मारताना एखाद्याला माहितीच नाही आहे, गाठण मारता मारता समजा ती गाठण व्यवस्थित बसली तुटला तर तो आपल्याला नाही सांग सांगणार आहे, तो तशीच गाठण ठेवून देतो, तो पुढे जातो.
रॅपिंग.
आणि पाच सात दिवसानंतर किंवा आठ दहा दिवसानंतर असं होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फोन येतो की ते ड्रॉपिंग व्हायला लागलं, म्हणजे ते फळं सहित खाली पडून जातो, म्हणजे तुमचे किती रुपये, दोन रुपये तुमचे वाया गेले तिथं.
हा.
म्हणजे ह्या थोड्याशा किचकट गोष्टी ह्या नंतर शेतकऱ्यांना जेव्हा समजतं आणि जो शेवटपर्यंत पोहोचतो तिथपर्यंत त्याला मार्केट मिळतं.
हां, बरोबर. मग स्वतः काम करणे करणं जास्त योग्य आहे बुवा.
हा, स्वतः काम करणं, एकदम सिस्टमॅटिकली काम करणं, नाही तर खूप जण सोडून पण देतात. मी तुम्हाला सांगितलं काय, लोहकरे काकांचं उदाहरण सांगितलं, एक काडी नसणारा, आणि त्याच्यानंतर बरेचसे शेतकरी असे मी असे तुमचे समजा एवढ्यांनी लावले ना, त्याच्यापैकी दोघंच जण म्हटले अरे माझा चांगला झाला, बाकीच्यांनी विषयही सोडून दिले, जाऊ दे आता परत हे नाही, हे नाही भेटत, ते नाही भेटत, हे बाकी. आणि आपल्या शेतकऱ्यांचं बरंचसं काय असतं, समजा क्षेत्र जास्त, इकडं पेरू लावलेलं आहे, इकडं द्राक्षाचं आहे, तिकडं दुसरं लावलेलं पिकं, तिकडं आज नाही उद्या करू परवा करू, ते केलं की ते दुर्लक्ष होऊन जातं.
दुर्लक्ष होऊन जातं.
तर आजचा जो आहे हे सगळे मी जेवढी माहिती तेवढी सांगण्याचा प्रयत्न केला. तर थोडंसं मदत करा मला, जे जरा हे कळ्या वगैरे जे आहे, आता इकडे या, इथे या काही जण, हे बघा आता ह्या सगळ्या ज्या कळ्या आहेत बघा, कारण की कळ्या आपल्याला प्रत्येक स्टेजला ह्या तोडाव्याच लागतात. बऱ्याचशा कळ्या झाडांना आलेल्या आहे आणि कळ्या जेव्हा जर नाही तोडल्या, थोडा जरी उशीर केला तर झाड वाढायला ॲटोमॅटिकली थोडासा वेळ हा होतोच. बघा आता इथं तोडलं नाही तर बघा हे फुलं डायरेक्ट फुलं तयार झालीत बघा, फुलांमध्ये कन्वर्ट झाले थोडा ते, म्हणून हे शेंडा स्टॉप करणं.
चार दहा सर्व सर दहा कळ्या निघाल्या त्याला त्याला.
हा, या दहा म्हणजे सगळ्यात कमी आहे, त्या पन्नास पन्नास साठ साठ.
हं?
आता बघा हे इकडचं एकदम छोटं झाड आहे, तर याचा याच्या कळ्या बघा आता ह्या म्हणजे ह्या कळ्या आता हे बघा, ह्या कळ्या जास्त असल्यामुळे बघा त्याचं थोडंसं वाढ
हम्म. हम्म.
थांबली, खुंटून गेलं लगेच ते.
बाकीच्यांपेक्षा थोडीशी हा वाढ ही कुंटून गेली.
कळी ताकद गेली याची आता.
याचा असा सफेद मावा पण आलाय, त्याच्यामुळे शेंडे असे बारीक झाले.
हा हा बरोबर बरोबर. सफेद मावा वगैरे जे आहे ना, सफेद मावा हा कंटिन्यू आता त्याला एकदा दोनदा एक स्प्रे दिला तरी आता पुढे पण आहे बघा बरेचसे बघा ह्या झाडांवरती पण
हम्म.
हम्म, इथे होती भरपूर कळी.
इथं मावा तर आहेच आहे बघा इथं.
हम्म. मावा काय नाही, मावा कंट्रोल होऊन जातो.
हा, त्याचा काही विषय नाही.
तोडायचं आहे.
हा हा थोडा थोडा ना.
म्हणजे काही काही काळ्यांची स्टेज आहे ना थोडी मोठी झाली तोडायला, अशी लगेच समजते ना.
हम्म, हम्म.
आता ही तोडायला बाई सोपी जाती.
बरोबर बरोबर. मग ते हे सगळं जे आहे असं हे कंटिन्यू जेव्हा जेव्हा पण आपला जेव्हा चक्कर राहील तेव्हा तेव्हा शंभर टक्के याच्या एकही कळी ठेवायची नाही आपल्याला सात आठ महिन्यांपर्यंत.
हम्म.
तसे तुम्ही नंतर तीन चार महिन्यानंतर काही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फळं तुम्ही अजून समजा दोन महिन्यानंतर एक एक दोन दोन तीन तीन फळं तुम्ही ठेवू शकता, फळं काही प्रॉब्लेम नाही झाडांवरती, जास्त नाही ठेवायचे, थोडेसे ठेवू शकता. चालेल, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये मी रेड डायमंडचं तुम्हाला दाखवलं ना, रेड डायमंडचं पण ते पण एकदा प्रयोग करणार आहे, म्हणजे त्याच्याबद्दल पण माहिती द्यायला आता चालू करायची आहे नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेड डायमंडचं कसं असतं, काय असतं, या सगळ्या गोष्टी आहेत. चालेल,
आता समजा आम्ही समजा दोन चार एकर लावणार आहे, आता चार एकर लावणार आहे, त्यात एखादा एकर रेड डायमंड टाकला तर
हां, शंभर टक्केच एकदम चांगलं आहे तुम्हाला. आणि रेड डायमंडचा रेड डायमंडचा आता सध्याचा तुम्ही जर बघितला तर तीस रुपये पंचवीस तीस रुपये जर साध्या याचा चालू असेल तर त्याचा सत्तर रुपयांनी जागेवरती तुमचा घ्यायला येतात.
याच्या संग तो व्यापारी नेऊ शकतो ना.
ॲव्हरेजमध्ये काय?
ॲव्हरेजमध्ये थोडाफार कमी आहे याच्यापेक्षा, पण तुम्ही किती व्यवस्थित त्याचं संगोपन करतात ना, म्हणजे तिडकेंचं मी तुम्हाला सांगितलेलं अतिशय दोघं दोन मित्र दोघं जणांनी हजार हजार उंड्या आणल्या,
लागवडीचा खर्च आहे.
साधारणतः अं, दोनशे एकशे ऐंशी रुपयाला हुंडी आणली होती त्यांनी. एकाने एकदम मेहनतीने केलं, कारण की तो म्हणे मी पूर्ण संपलोच होतो, बागात वगैरे सगळं संपलं होतं, म्हणून मी पूर्ण मेहनतीने केलं. दुसऱ्याचं मी जसं सांगितलं ना, हे पण आहे, ते पण आहे, ते पण आहे, त्याच्याकडे लक्ष कमी झालं. आणि आज जे तिडके आहेत, ती एक नंबर बेस्ट क्वालिटी त्यांचं चालू आहे कंटिन्यू. रेड डायमंड क्वालिटी पण चांगली, क्वांटिटी पण चांगली आणि सगळ्याच गोष्टी एकदम व्यवस्थित आहे.
कुठले?
घुमरे आहेत, अं, म्हणजे काय त्या गावाचं नाव, ओझरच्या तिथंच गाव आहे त्यांचं, जानोरीच्या तिथं.
जानोरी, जानोरी.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
भेटू.
नमस्कार.
हो.